बोटीत चाच्यांनी नारळाच्या पोत्यात कोंबून आफ्रिकेतून लपवून आणलेले ते काळेकुट्ट पोर. आम्हा गुलाम पोरांचा दर्दनाक छळ केला जायचा. एक इमानी कुत्ता म्हणूनच मला वागवलं जायचं. आम्हा गुलाम पोरांची मर्दानगी ठेचून काढली जायची. बैलाचं लिंग जसं ठेचतात तशाच निर्दयीपणानं. कम से कम चालीस बार मुझे धोखेबाजी से हमारे खाने में जहर मिलाकर जान से दफनाने की कोशिश की है. निजामशहाच्या मेंदूतली चिंता हटत नव्हती. दिल्लीकरांची ऐंशी हजाराची फौज आणि विजापूरचे वीस हजाराचे लष्कर हिशोबात धरले तरी शत्रूंची संख्या लाखांच्या वर जात होती. अशा वेळी आपल्या जेमतेम चाळीस हजाराच्या सेनेनिशी शत्रूशी मुकाबला करणे हे एक वेडे धाडस ठरणार होते. मलिक अंबरचा तर जिंदगीभराचा लढाई चढाईचा अनुभव. बुढा आता अठ्ठ्याहत्तर वर्षाचा झाला होता, परंतु अंगातली जिगर आणि रणांगणावरची भरारी दोन्हीही तसूभराने सुद्धा कमी झाल्या नव्हत्या. शहाजी राजांची ती सडसडती आणि देखणी शरीरयष्टी, वय अवघे एकोणतीस वर्षाचे. त्या दोघांच्या मजबूत खांद्यावर आपण तसे सुरक्षित असल्याची निजामशहाला खात्री होतीच. मात्र तरीही एकीकडून दिल्लीकर बादशहा आणि दुसरीकडून आदिलशाही फौजांचा तो लाखोंचा लोंढा अंगावर घेणे म्हणजे मोठीच सत्वपरीक्षा ठरणार होती. रात्रीचा गार वारा अंगाला झोंबत होता. मध्ये बराच वेळ मलिक अंबर विचारात गुंगून गेल्यासारखे दिसले होते. त्यांच्या मनात आपल्या बालपणातील आठवणींची गुंडाळी फेर धरून बसली होती. किती घटना, किती देश आणि ते अगणित समुद्रकिनारे. बोटीत चाच्यांनी नारळाच्या पोत्यात कोंबून आफ्रिकेतून लपवून आणलेले ते काळेकुट्ट पोर, आईच्या आणि बापाच्या जागी उभी राहणारी काही बिनचेहऱ्याची वर्तुळे, अरेबियातील ते उंची बाजार, मखमली झुली घातलेल्या सांडण्यांनी सजवलेले ते तांडे, हिरे जवाहरतांनी आणि मिठायांच्या परातींनी सजलेले बाजार. त्यानंतर पुन्हा हिंदुस्थानचा कैक महिन्यानंतरचा बोटीतला तो दीर्घ प्रवास. शहाजींचा हात आपल्या राट काळ्या हातात पकडत मलिक अंबर भारावल्यासारखे बोलत होते. क्या बताऊ बेटे, मी हा असा हबशी गुलाम. अहमदनगरला पोहोचेपर्यंत चार सालांच्या भागदौडीत माझा तीन वेळा झालेला सौदा. अगदी बच्चा होतो मी. आम्हा गुलाम पोरांचा दर्दनाक छळ केला जायचा. बळ्या खानदानी घराण्यात रातदिन राबणारा एक इमानी कुत्ता म्हणूनच मला वागवलं जायचं. तशा हवेली माड्यांतून, जनानखान्यातून उगाच तकलीफ नको म्हणून आम्हा गुलाम पोरांची मर्दानगी ठेचून काढली जायची. बैलाचं लिंग जसं ठेचतात तशाच निर्दयीपणानं. अल्लाची मेहरबानी म्हणून की काय, मला काजी हुसेन नावाचा एक दयाळू मालिक भेटला. उसकी मेहरबानी से मैं उस बला से बच गया. किती भयंकर जिंदगी बघितलीत बाबा तुम्ही, शहाजीराजे उद्गारले. हो, गुलामी तर घिनौनी, जालिम. जंजिरे तोडून पुन्हा आझादी हासिल करणं केवळ मुश्किलच. पुढे माझ्यावर डोंगरासारखे एहसान घडले ते त्या चंगीज खानाच्या बेगमचे. कोण चंगीज खान?
होते इथल्या निजामशाही दरबारात एक वजीर, भला आदमी. त्यांनीच तर मला खजुराच्या पेटाऱ्यांबरोबर गुलाम म्हणून विकत घेतलं होतं. त्यांच्या मौतीनंतर त्यांच्या बेगमनंच मला गुलामगिरीच्या जाचातून कायमचं मोकळं केलं होतं. शहाजी राजांनी काळजीने विचारले, काय करायचं हो मलिक बाबा? आपल्यापेक्षा आपल्या दोन्ही दुश्मनांची फौज दुपटीहून अधिक आहे. मला थोडी चिंताच वाटते. बिलकुल फिकीर करू नको शहाजी बेटे, मलिक बाबा मोठ्या भरवशाने सांगू लागले. फक्त रोशनगावच्या लढाईत एकदाच मी मोगलांकडून पराभूत झालो होतो. नाही तो अकबर पातशापासून ते आता बुढा व्हायला आलेल्या जहागिरीपर्यंत गेल्या तीस वर्षात आम्ही दख्खनमध्ये मोगलांची डाळ शिजू दिली नाही. जेव्हा जेव्हा त्यांनी आमची अहमदनगरची निजामशाही फस्त करायचा बेत रचला तेव्हा तेव्हा आम्ही त्यांचे दात पाडून त्यांची तोंड सुजवली आहेत. बोलताना मलिक बाबा मध्येच थांबले आणि पुन्हा म्हणाले, पण शहाजी, आज दिल्लीच्या किंवा आग्र्याच्या मंडीत सहज चौकशी करशील तर माझ्याबद्दल भयंकर हकीकती ऐकशील. कोणत्या बाबा? तंत्र मंत्र यंत्र सब काली जादू मेरी मुठ्ठी में रहती है. सबब प्रत्येक नव्या निजामशहाला मी माझ्या कब्जात ठेवतो, अगदी पाळलेल्या कबुतरांसारखा. छे, भलतंच काय. काहींच्या मते तर मी काळा कुट्ट पाताळ यंत्री कापालिक आहे. जादूमंतर करतो. चोरी छुपे मी माझ्या जंगली देवांपुढे नरबळी सुद्धा देतो. हे ह्या साऱ्या मूर्खपणाच्या समजुती आहेत. आजवर मला मिळालेल्या यशाची बक्षिशी म्हणजे मेरे सभी दुश्मन मेरी जान पे उठ गए. कम से कम चालीस बार मुझे धोखेबाजी से हमारे खाने में जहर मिलाकर जान से दफनाने की कोशिश की है. तरीही मी दिल्लीपतींच्या समिंदरासारख्या बड्या बड्या फौजांना अनेकदा पडताभुई थोडी करून सोडला आहे. वाह मलिक बाबा वाह, कमाल आहे आपल्या बहादुरीची. छे छे, त्या फतेचा मी एकटा मालिक नाही शहाजी. माझ्या दहा हजार गुलामांच्या घोडदळाबरोबर अकबर पादशहाच्या फौजेला खरं पाणी पाजलं ते तुम्हा मराठ्यांच्या बहादूर घोडेस्वारांनी. या दख्खनच्या दगडधोंड्यातली कष्टाळू माणसांची आणि जनावरांची फौलादी दिवार मी बादशहाच्या आक्रमणापुढे खडी केली होती. बाबा, आपल्या येण्याने दख्खनमध्ये लढाईचं नवच युद्धशास्त्र जन्माला आलं बरं का. हो बेटा, कमी शस्त्रानिशी बड्या बड्या फौजांना जेरीस आणणं हे एक बडं शस्त्रच आहे बरं का. सिद्धी कशी प्राप्त केली बाबा आपण या शस्त्राची? पहिले असं झालं की मोघलांसारख्या माजलेल्या मदमस्त लष्करांची सुखांची नींद खराब करायची, त्यांची रसद तोडायची, त्यांना अगदी मेटाकुटीस आणून उनका जीना और सोना मुश्किल कर देना. हां, आता आलं लक्षात. हे दख्खनी आले कसे, लढाईला भिडले कसे, हे त्यांना कळताच कामा नये. त्यांची झोपमोड व्हायच्या आधीच रणांगण लुटून न्यायचं, अशी ती मारझोडीची लढाई ना. हां बेटे, जंग का यही असल तरीका अपनाना होगा. बरोबर बाबा. आक्रमक धावपळीचा लवचिक तरीही शक्तिमान, बेभान तरीही गतिमान असा आम्हा गनिमांचा कावा. स्वतःवर खूप खुश होत शहाजीराजे बोलले, माझ्या मस्तकात आता जळत्या पलित्यासारखा प्रकाश पडलाय. आपण धावपळीच्या आणि शत्रूची दाणादाण उडवणाऱ्या या जंगाच्या रीतीला गनिमी कावा असंच नाव देऊया, नाही का?
बहुत खूब, मलिक बाबा खुश होऊन बोलले. गनिमी काव्याच्या अंमलबजावणीच्या दिशेने दोघात चर्चा सुरू झाली. शहाजीराजे म्हणाले, मला तर खास करून असं वाटतं बाबा, एक वेळ एका पायाने तुटलेला मनुष्य काखेत कुबडी घेऊन दुसऱ्या पायावर उभा राहू शकतो, पण मनानं तुटलेला माणूस किती वेळ तग धरणार? मैदाने जंगमध्ये उतरण्याआधी दुश्मनाचा मानसिक पराभव करायला हवा. वा वा, क्या बात है शहाजी, मलिक बाबा समाधानाने बोलले. शहाजीराजे आज मनाने अतिशय प्रसन्न झाले होते. मलिक बाबांच्या सहवासात मनाची चांगली मशागत झाली होती. जवळपास साठ वर्षाचा रणमैदानांचा अनुभव असलेल्या त्या वृद्धाकडून खूप काही ऐकायला मिळालेले होते. बोलता बोलता शहाजीराजेच विचारांच्या वावटळीत सापडले. मग स्वतःच कढत उसासे टाकत बोलले, मलिक बाबा, अनेकदा माझा जीव व्याकुळ होतो. एकाच प्रश्नाचा गुंगा सातत्याने सतावतो. केव्हा केव्हा उगवतील हे आम्हा मराठ्यांचे भाग्यदायी दिवस, जेव्हा आमच्या मातीतून आकाराला येईल आमचं सिंहासन आणि आमच्या आसमानात नाचतील आमच्याच मर्दुमकींचे झेंडे. सुभान अल्लाह, इस उमर में तेरी कितनी लंबी सोच है बेटा. बाबा, खरं सांगायचं तर उबग आणि वैताग येतो एकाच गोष्टीचा. आम्ही मराठे म्हणजे परक्या धन्यांची ओझी, नाहीतर तोफा वाहणारे बैल. कुठवर चालणार हे असं? शहाजी राजांच्या मनातली ती रुखरुख, अन्यायाबद्दलची चीड, ती बेचैनी मलिक बाबाला चांगलीच समजली होती. त्यांनी चटकन शहाजी बाबांचा तळहात आपल्या हाताच्या पंजामध्ये पकडला आणि ते न राहून बोलले, हां बेटा, मैं जानता हूँ तेरी तड़पती दास्तान. ज्यांनी अनेक देशांचे किनारे, बंदरगाह बघितले असतात, अनेक नद्यांचे पाणी पचवलेले असते, देशोदेशीच्या खलाशांचा, प्रवाशांचा, मोतियांचा, अंमलदारांचा ज्यांना सहवास घडतो, अशा कर्तृत्ववान भटक्यांना स्वयंसिद्ध अनेक कला अवगत असतात. मलिक बाबांनी त्या काचेच्या सुंदरीच्या तांबूस भगभगीत प्रकाशात शहाजी राजांचा तळहात खूप बारकाईने निरखायला सुरुवात केली. तसे राजांनी विचारले, काय सांगतायत आमच्या हस्तरेषा? खूप तकदीरवाला आहेस बेटा तू, पर तेरा बच्चा बनेगा अपने मिट्टी का रखवाला, देश धर्म और गरीबों का पालनहार. वह चमकेगा इंसानों के भीड़ में भगवान के जैसा और सजेगा देवताओं की कतार में एक राजयोगी बनकर. पूरे दावे के साथ मैं बता रहा हूँ. खूप धन्यवाद बाबा. मात्र अशा बालकाच्या येण्याने खरंच आमचा उंबरठा सोन्याचा होणार असेल तर सांगा, त्या सानुल्याची काळजी आम्ही कशी वाहायची? तुझ्या त्या होणाऱ्या बालकाला कोणाच्याही छावमध्ये वाढू देऊ नकोस. त्याला कोणाच्या नोकरीत वा गुलामीत ठेवू नकोस किंवा कोणाच्या अर्धचतकोर भाकरीत गुंतवू नकोस. दूसरों की छाव में ये पौधा सूखेगा, लेकिन अपनी माँ की निगाहों में वह आसमान जैसा बढ़ेगा, खूब खिलेगा.